हाय नमस्कार मित्रांनो, माझ्या अंजली ठोंबरे प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो चला म्हटलं होतं आज खूप दिवसातून ब्लॉग बनवलेला आहे. इथं माझी पिल्लू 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 कुठं चालली ग बाय?
सायकल खेळायला.
सायकल खेळायला चालली. हाय म्हणा हाय.
हाय.
आमच्या मम्मीच्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा,
आमच्या मम्मीच्या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा,
नक्कीच करा.
नक्कीच करा.
हाय तर काय चाललंय तर बघा इकडं आता मी बाहेर आलेली फिरायला.
मला
काय पण एडीच आहे तू तर. इथं जातो बघा आता. चल की उचल की सायकल.
तुमचं तिथलं खेळून जायचं चाललंय.
इकडं बघा दादू. हा चल उचल, ए जान्हवी उचल तुझी सायकल. चल की चल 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 बाहेर काढ. आता चालले बाहेर मुलांना सायकल घेऊन फिरवायला. कस काय दाखव बघू दाखव. चल नाही काय तेवढं झालं चल. हा चल बघ चालले ते रेटत रेटत. इथं थोडासा चढ आहे या गेटच्या बाहेर जाताना थोडासा चढ आहे, त्याच्यामुळे त्यांना रेटत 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 न्यावं लागतंय. चाललेत आता. चला बघा मी दाखवते लोकेशन तुम्हाला आमच्या इकडे पाहू शकता. मी आता बाहेर आलेली आणि आमच्या इकडचं एम I D सीतलं वातावरण बघा.
तुमची किल्ला मोठी
अयो दादा गाणं म्हणतोय तिकडे जानू या जानू सायकल खेळते, इकडं दादू खेळतो या. ए तिथनं मंदिरापासूनच माघारी यायचा दाद्या, मंदिरापासून माघारी यायचं, पुढे जायचं नाही. एका साईडने चालव, गाडी आली तिथनं पुढनं. तुझं काय बाई, तुझं काय चाललंय? कस काय चाक झालं पंक्चर? हा हा घे, फक्त मी सांगितले तिथपर्यंत जा. तुमची चल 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 इकडे बघा दादू या. इकडे पाहू शकता कसं आहे आमच्या इकडचं वातावरण एम I D सीतलं पाठीमागचं पूर्ण बॅकग्राऊंड पाहू शकता इकडे बघा. हम्म इथं जान्हवी तुला सांगितलंय तिथपर्यंत जायचं मंदिरापर्यंत, तिथनं पण नाही जायचं पुढं. हा इकडे बघ दादू, हाय कर, हाय हाय म्हणा, हाय हाय हॅलो म्हण, हाय हॅलो. असं काय नुसतं बोर्ड दाखवते, हॅलो म्हण, हॅलो हाय हाय म्हण, हाय. चालली आता, आली जानू माघारी आली. गाड्या बघ एका साईडने चालव. हा तिथंच थांब, तिथंच थांब, तिथंच थांब.
तिथे समगाड्या येतात. इकडे बघा, आता इथं दत्ताचं मंदिर आहे. आता म्हणलं आज दर्शन पण घ्यावं दत्ताच्या मंदिराचं, तर चालले आता मंदिराचं दर्शन. तिथे थांबा, मी येते पाया पडून. गाड्या येते, येऊ नको आडवा. आता इथं घेणार आहे दत्ताच्या मंदिराचं दर्शन. तुम्हाला दाखवते ना दत्ताचं मंदिर पण. हे तर औदुंबराचं झाड आहे. तुमची दादी आला बरं का आता माझ्या मागं. बघा सायकल घेऊन. इथं दाखवते दत्ताचं मंदिर आहे. इथं बघा दत्ताचं मंदिर आहे. औदुंबर, औदुंबराचं झाड पण आहे आणि खूप छान लोकेशन पण आहे इथं आणि मस्त वाटतं बघा. इथं दत्ताचं मंदिर आहे, दाखवते. बघितलं का दत्ताची मूर्ती? मी म्हणजे दर गुरुवारी वगैरे येत असते आणि मी खरं म्हणजे दत्ताची भक्त आहे, त्याच्यामुळं मी तर येतच असते. तर बघू शकता इथं दत्ताची मूर्ती पण आहे छोटीशी आणि इथं खूप मोठं औदुंबराचं झाड पण आहे, पाहू शकता. आणि खूप वारं सुटलंय इकडं. मोठी गाडी पण आलेली इकडं, पिकअप. ए थांब, तिथंच गाडी आली अलीकडे. लय वारं पण सुटलंय खूप. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. देवाचं दर्शन घेणार आहे आता. चला बाय बाय मित्रांनो.